मी सुहास बनसोडे, आपण पाहतात Republican News India. आज आपण आलेलो आहोत मार्केट यार्ड भागातील आंबेडकर नगर या ठिकाणी आणि आपल्यासोबत आहे राष्ट्रवादी काँग्रेस अ, पार्टी शरद पवार गटाचे संजय दामोदरे. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
प्रथम मी रिपब्लिक न्यूजला मी धन्यवाद देतो की त्यांनी मला मी त्यांना सकाळी फोन केला आणि त्यांना व्हिडिओ केला, फोटो पाठवले या भागातले काय परिस्थिती आहे. त्यामुळं त्यांनी आज आणि मुलाखत घ्यायला लागली की त्यांचं मी प पहिली बार धन्यवाद मानतो. पाचशे सत्तर आंबेडकर नगर मार्केट यार्डमध्ये साडेतीन हजार साडेतीन चार हजार घरं घरं येतं आणि साडेतीन हजार घरामध्ये दहा बारा दहा बारा कुठल्या ना कुठल्या गल्लीमध्ये जाम झालेले, वरपूर झाले असते, वरपूर झालेलं आहे. याचं कारण आहे की ठेकेदारांनी ड्रेनेज लाईन बरोबर टाकलेली नाही आहे, त्याला सुलभ दिलेलं नाही आहे आणि कसं बी कामं करून गेलेले ठेकेदार लोक इथं. आता ही ठेकेदार जे लोक आहेत, ही ठेकेदार लोक नगरसेवकाचे ठेकेदार आहेत, नगरसेवकाचे अधिकारी आहेत. त्यामुळं ना ह्या कुठल्याच जे गल्लीमध्ये काम चालू झालं ड्रेनेज लाईनीचं, नाही तर इंजिनियर येतो ना कोणी म नगरसेवक पाणी करायला येतो, त्या ड्रेनेज लाईनला सु सुलभ आहे का नाही बघायसुद्धा इथं. आज या आंबेडकर नगरमध्ये अशी परिस्थिती आहे आमची की कुठल्या ना कुठल्या गल्लीमध्ये पाच पाच सहा पाच दहा पाच दहा गल्ली ड्रेनेज ओव्हरफ्लो झाली असते. आज काल सकाळी मी तीन दिवस झालं की मी अधिकाऱ्यांना फोन केला होता की बाबा आमच्या आमच्या घरात पाणी शिरले, आमच्या घरात पाणी शिरले, ह्या गल्लीत त्या गल्लीत असं झाले. परंतु अधिकाऱ्यांनी हो पाठवतो करतो हो पाठवतो हो करतो, म्हणून आजपर्यंत आज पाठवले तिसऱ्या दिवशी की ती बी नऊ वाजता पाठवले या. आणि अक्षरशः ते लोक म माई लेकरं त्या घरातलं कुटुंब बाहेर झोपले, ते बाहेर करून खाल्लं, त्यांचं एवढी अवस्था होती. आज या ठिकाणी चार चार नगरसेवक असताना सुद्धा ही परिस्थिती असन तर काय कसं काय असन. या गोरगरिबावर या इथल्या जनतेने ह्यांना मतं दिली, कामं चांगली करता म्हणून, पण ह्या लोकांनी ह्या मताचं किंमत केली नाही, किंमत दिली नाही. या अधिकाऱ्यांचा, नगरसेवक लोकांचा, अधिकाऱ्यांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवारसाहेब गटाच्या वतीने. आणि खरंच या ठिकाणी एवढी परिस्थिती ग गंभीर आहे की अधिकारी लोकांना बोलवलं तर अधिकारी लोकसुद्धा येत तसं बघायसुद्धा येत नाहीत, एवढी परिस्थिती गंभीर आहे. आणि नगरसेवक तर काही येतात येतात आणि फिरून जातात, दिसतं बघून बघून काय चाललं काय नाही ती नुसतं चार पाच टाळकी घ्यायची आपले कार्यकर्ते, फिरायचे या गल्लीत त्या गल्लीत, आणि बाकी काही काहीच नाही. पाच पाच वर्षे काही कामं नाही आहे. आता इलेक्शन चालू झाले, आता खा थोडं थोडं काम चालू झाले. एवढं बोलतो आणि या क्षेत्रीय अधिकाऱ्यांचा मी जाहीर निषेध करतो आणि प्रतिनिधींचा सुद्धा जाहीर निषेध करतो की या ठिकाणी लक्ष घालत नसल्यामुळे.
असाच आपला भागातील समस्या असेल तर आपल्या रिपब्लिकन न्यूज इंडियाशी आपण संपर्क साधावा. नमस्कार.